नमस्कार, आपण पाहत आहात lokanksha news.
राजकारण्यांनी आता लुडबुड थांबवावी सामाजिकरित्या.
नाही नाही, असं पण नाही म्हणणार, त्यांना दम नाही निघणार. आळी असते मोठी, काही काहीच्या बिगर शेपटाच्या आहेत, काहीच्या शेपटाच्या आहेत, टोकरीत येतात. त्यांना सल्ला देण्यात आपण काय अर्थ नाही, मग त्यांचं पोट कसं चलन? त्यामुळं ही शक्य गोष्ट नाही. परंतु ज्याचा त्याचा निर्णय म्हणला, शेवटी काय असतं बघा, किती कुणी काही म्हणलं तरी आता ऐकतच नाही, ज्याला जे करायचं ते ते करणार. परंतु माझा उद्देश गोरगरिबांच्या लेकरासाठी, मला राजकारणाशी नाही देणं.
दादा, हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर बीडमधून फक्त 11 कुणबी प्रमाणपत्र आतापर्यंत मिळालेत. संभाजीनगरमधला आकडा जर बघितला तर 40च्या पुढे गेलेला नाही संपूर्ण मराठवाडा विभागाचा. नेमकं हे राबवण्याची जी प्रक्रिया आहे ती योग्य पद्धतीने चालू नाही का, आणि नेमकं अशा पद्धतीने अडचण आणि अडचणी काय येतात?
आपल्याला अगोदर त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं होतं की आत्ताच 8-15 दिवस झाले GR काढून आणि शेतकऱ्यांवरती प्रचंड मोठं संकट आलं मराठवाड्यात, आपण थोडं थांबूया. पटलं आम्हाला, त्याचं कारण पण तसं होतं की शेतकरी तुम्ही सगळ्यांनी बघितलं किती संकटात होता. GR मराठवाड्याचा शेतकरी संकटात पण आला मराठवाड्याचा, आणि ते आपलेच बांधव, थांबूया 4 दिवस लेट निघल अशा हिशोबाने आम्ही थांबलो, तोवर आचारसंहिता लागली. पण मी गॅरंटीनं सांगतो तुम्हाला, मराठवाड्यातला पश्चिम महाराष्ट्रातला एक पण मराठा आरक्षणा वाचून राहणार नाही, एक पण.
दादा, सोशल मीडियावरती एक ट्रेंड चालू आहे सध्या की परळीमधून तुम्ही निवडणूक लढवावी आणि मुंडेंना उत्तर द्यावं, असा ट्रेंड सध्या सुरू आहे. कसं उत्तर?
पंचायत समितीला
नाही.
परळीमध्ये निवडणूक तुम्ही लढवावी आणि मुंडेंना उत्तर द्यावं, असा ट्रेंड सध्या सोशल माध्यमावर चालू आहे.
तुमच्या नेतृत्वात.
नाही नाही, माझ्या डोक्यात हे बघा, मी नाही लपवत बघा काय, आणि तुम्ही सगळे बघतात बी, मी लपतच नाही आणि मला लपता पण येत नाही. राजकारण हा मला नादच नाही, पण समाजाच्या जीवावर उठल्याच्या नंतर मी मात्र मग दम खात. ज्याचं त्याचं मी मागं सांगितलं, तुम्ही तुमचं राजकारण करा, मोठे व्हा, पण मराठ्यांवरती अन्याय का करता, हे माझा उद्देश. तुम्ही अन्याय केला मी नाही सोडणार, मग तुम्ही किती असो, किती तो जागीरदार असो, कुणी असो, मी सोडणार नाही. मला याच्यात राजकारण पण नाही आणायचं आताच्या प्रकरणात सुद्धा, मला हे पूर्ण कडीलाच न्यायचं.
दादा, मराठवाड्यात जवळपास 2,56,000 कुणबी प्रमाणपत्र वितरित करण्यात आले आहेत, परंतु अनेक ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र वितरणात अडथळे असल्याची माहिती आहे आणि तक्रारी देखील येत आहेत, परंतु त्यावर उपाययोजना मात्र केल्या जात नाही.
ते खरं आहे, तुम्ही म्हणताय हे खरं आहे की सगळीकडून त्या तक्रारी आहेत, व्हॅलिडिटी दिली जात नाहीत, नोंदी असून त्याचे प्रमाणपत्र दिले जात नाहीत. उपसमितीच्या अध्यक्षांनाही आम्ही हे सांगितलं, ज्यांच्या मंत्रालयामार्फत येत आहे संजय शिरसाट साहेबांना, त्यांनाही सांगितलं वेळोवेळी. परंतु आता आचारसंहिता झाल्याच्या नंतर त्यांनी सांगितले आम्ही चांगली स्पीड घेऊन, आता नको सांगायला, मग मायाने पोटात राहत ना खपकून देतो सांगून मी, हा, ते सगळं होणार, मराठवाडा जाणार आरक्षणात पुरा.
दादा दादा नार्को टेस्ट दादा, नार्को टेस्टच्या संदर्भामध्ये तुम्ही मागणी केलेली आहे, मात्र पुढून काय त्या संदर्भात काय आलं का? परवानगीच्या संदर्भात देखील तुम्ही अर्ज दिलेला होता, त्यावर काय नेमकं प्रक्रिया झाली?
मी कुठे मागणी केली, त्या ह्या गाड्याने केली तिकडून, चल ना म्हणा आता बघा, लपायचं नाही राव, जे असं ना जातवान वागायचं, जातवान वागायचं. तेव्हा म्हणलं की मी दुसऱ्या दिवशी सकाळीच अर्ज दिलाय आणि माझा तो अर्ज जर चुकीचा असेल तुम्ही कसाही लिहून आणा, कोर्टात चला, हायकोर्टात चला, सुप्रीम कोर्टात चला, राष्ट्रपतीकडे चला, राज्यपालकडे चला, तुम्ही कुठं चला, तिथं सह्या नाही केल्या दोन बापाच्या अवलाद. मी शेतकऱ्याचं पोरगं, आम्हाला खरं पटतं, खोटं नाही पटत. तो खोटा तुला हे करायची गरजच नव्हती हो. राजकारण चालू असतं, पाडापाड्या चालू असतात, एकमेकाला प्रेस घेणं चालूच असतं, एकमेकाविरोधात भाषण करणं, घातपातापर्यंत चालला तू आणि ते बी माया. आता भाऊ सुट्टी नाही तुला, चल लपू नको, पदराच्या आडून गेला लपायचं नाही, एका बापाचं असल्यासारखं निघायचं तिकडं. आता नार्को टेस्टला दोघं बसू त्या मशनीत, नळ्या कुंकड का घाली ना माया घालू, चल थांबायचं नाही आता.
दादा, तिसऱ्या आरोपीला अटक केलेली आहे, मात्र त्याचा जो कॉल आहे, CDR आहे, त्या संदर्भात नेमकी मागणी काय असणार आहे का? तो अटक केलं गेलं पण जी पुढची प्रक्रिया आहे ती व्यवस्थित पद्धतीने सुरू असं वाटतं तुम्हाला?
ते कोण पोरग आहे ना मला माहित पण नाही, ते कांचन काहीतरी त्या पोरांचं नाव आहे. त्यांनी यांना घरी येऊन नेले आणि परळीला नेले, परळीला नेले. आणि एक बघा, त्याचं एक वाक्य खूप चांगलं आहे त्यातलं, तसे सगळेच चांगले आहेत पण एक आणखीन थोडं चांगलं आहे मुख्य घ्यायला गेलं. त्यांनी सांगितलं आम्ही तिथं बैठकीला गेलो होतो परळीला, याचा अर्थ खुनाचा कट तिथं शिजला आणि ह्या आरोपीला घेऊन गेला होता. त्याच्यात तो असं म्हणतोय पुन्हा की तिथं एक दुसरा आलेला होता आरोपी आणि तो बघितल्यावर आम्हाला लय धक्का बसला आणि त्याला पण बसला आणि ते कोणालाच ओळखीत नाही असं म्हणतोय. ते आम्ही एकमेकाला ओळखीत नाही, ते बी एकमेकाला ओळखीत नाही असं म्हणतात. आणि कालची रेकॉर्डिंग तू ओळखीत नाही ना, तू तर म्हणतो त्याला काय शब्द वापरला त्याने तो की खूप मूडमध्ये आले म्हणजे लय उड्या हाणते dhananjay munde हा ते मिळाल्यापासून तूच म्हणतो. त्याच्यामुळं ही कट रचल्याला धनंजय मुंडेने स्वतः हे दोन चार आरोपी आणि त्यांनी मिळून त्या रेस्ट हाऊसला हे सगळं शिजलेलं आहे. हे सत्य आहे आणि हे उघड पडणार. आता फक्त अजितदादांनी सांभाळून राहावा, अजितदादांनी खोडा घालू नाही, अजितदादांनी विनाकारण आता बळ द्यायचं कमी करावं, खरं खरं काढावं काय असेल ते. मी तयार आहे म्हणतो ना, मग त्याला काय इथं मंत्री फंत्री आमदार नाही असं म्हणलं ना तर मग लय गोळ होईल, उलटा सुलटा मी बोलू नाही दाखवत आता, मग गोळ होईल. प्रत्येक वेळेस वाचवायचं नाही. मी म्हणतो ना चल, तू म्हणतोय चल, मग प्रॉब्लेम काय, प्रॉब्लेम काय मग? चला नार्को टेस्ट सगळ्यात मोठी का ती, तिच्यापेक्षा काय मोठं असेल तर ते पण.
दादा, या प्रकरणातला जो गरुड आहे तो वेगवेगळ्या नेत्यांना भेटत होता, वेगवेगळ्या लोकांना भेटत होता आणि मी जरांगे पाटलांच्या जवळचा आहे असं सांगत होता. काय नेमकं तुमच्या परिसरात तिथं थांबत होता काय नेमकं?
आयला मी त्याला खरंच बघितलंच ना राव, ते कोणी मेळ नाही. आणि ते सांगत होतो मी भाकरी करायला होता आमची, आमचाच फेस पाडा भाकरी करू करू बायको पूर्ण.
असले जात पण काही शेंगा हाणतात. आता ते आमच्या जवळच आता सगळे दुनिया बघतात, यातला एक बी माणूस ईदला आणि पत्रकार बांधव बी असे सगळ्यांना बघितलं राव, तिथं आम्ही आमचंच थापित होतो, आम्ही आमचंच खातो, याला ठेवायला पैसे कोणाजवळ द्यायला तुला पगार?
खूप खूप
हे खूप हे बघा विनोदाचा भाग नाही भैया, लय मोठं षडयंत्र आहे. ह्या टोकाला धन्यानी जायलाच नको होतं, ह्या टोकाला नको जायला पाहिजे. ठीक आहे, विरोध करणं चालू राहतं, अमुक चालू राहतं, तू मुळावरच उठायला लागला आणि माझ्या मी एवढा सोपा आहे, आता मी एवढा सोपा आहे, गाड्याच काय सांगतो, माझ्याजवळ बिगर नंबरचीच गाडी आहे तीच देतो, तुम्ही जाच नसता मग गोळ्या औषधच घाला. याला बायाचे धंदे करायला तो आता. अरे बाया बाया जेवणात औषध घालत्यान राव, काय कच्चे पाठवले तो. पण एक झालं याच्यातून मराठ्यांसाठी, मराठा जिंकायसाठी मी जिद्दीनं लढलो, पण जिद्दीला लढणाराला हरवायची ताकद नाही यांच्यात, म्हणून त्यांनी हरवायचे प्रयत्न नाही केले, तर खून कट कट रचून खून करायचे कट रचले. मराठ्यांविषयी कट रचण्यात यावं हिंमत नाही मराठ्यांना कोणाच्या हलवायची, असे बयाचे चाळे करू शकतात कट रचले.
मात्र दादा, एवढा मोठा कट शिजला गेला, पण जे राज्याचे गृहमंत्री आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, यांनी कुणी तुमच्याशी संपर्क साधला का हे सगळं झाल्यानंतर? आणि सरकार या कटाकडे नेमकं कसं पाहतंय? काय कारवाईच्या अनुषंगाने सरकारने काही उच्चस्तरीय पातळीवरून काही आदेश वगैरे दिले, तसं काय झालं तुम्हाला माहिती आहे?
नाही, मला ते काय माहित नाही, मी पण विचारलं नाही, मी पण फोन केला नाही. फक्त पहिल्या दिवशी फोन केला मी, ते दुसऱ्या दिवशी यांनी या अलिबाबांनी सांगितल्यावर, अलिबाबा नाही, ते अलिबाबा तिकडचा आहे, ही शेख चिल्ली ज्या झाडावर बसतो तेच झाड तोडितो आणि फांदीवर पडवतो, त्याच फांदीवर पडतो, तीच फांदी तोडितो आणि त्याच्यावरच बसतो. यांनी फक्त त्या दिवशी सांगितलं मी तेव्हा मला नार्को टेस्ट करायची तर मी तयार आहे, मुख्यमंत्र्यांना सांगितलं. आता याच्यात मागं सरकार नाही तर तुम्हाला मग मी अडचणीत आणणार, तुम्ही खऱ्याचं खोटं खोट्याचं खरं करायचं नाही. तो म्हणतो ना नार्को टेस्ट करायची तर हो द्या, मायामुळं सगळे तर बाहेर येईन त्याचं, कोणाकोणाचं काय केलंय, महादेव भाई मुंडेला काय केलं, त्या बाप्पू आंधळेला काय केलं, त्या गीतेंना काय केलं, संतोष भाईच्या देशमुखांच्या प्रकरणात किंवा अंधारातून किती चाली रचल्या, हे तरी लोकांना माहित होईल. अरे ते वंजाऱ्याला सुद्धा सुख नाही यार याच्यामुळं, चांगले जात सुद्धा याच्यामुळं बदनाम होती विनाकारण. आणि आता त्यांना रस्त्यावर उतरितो, रस्ता रोको करा, आमका करा, म्हणजे गरीबाला तुला गरीब मराठ्याचा त्यांचा टोला टोली लावून द्यायची होय आणि पाप तू करी जाय. आता दोघंच आपण टेन्शन घ्यायचं नाही, वंजारी नको, मराठी नको, दलित नको, मुस्लिम नको, बहुजन नको, कुणीच नको. तू नार्को टेस्ट चल, मी चल, घालून तिथं काय नळ्या घालाय, दोन दोन अडीच अडीचच्या घालून दे, चल तू तिकडे चल, पटांगणाच्या मशीनात जाऊन हाक तिथं पण चल.
पाटील, कटाचा भाग हा तपासाचा भाग राहिला, तपास यंत्रणा कामाला लागलेले आहे. मात्र गेल्या 2 वर्षापासून बीडमध्ये सामाजिक अस्वस्थता आहे, सामाजिक दरी पसरलेली आहे. बीडचं नाव घेतल्यानंतर इथल्या लेकरांना बाहेर जिल्ह्यात रूम देखील देत. तुम्ही मोठे बंधू म्हणून एक काय सामाजिक आव्हान कराल की हे कुठेतरी सलोखा निघाला पाहिजे, सर्व पूर्वीसारखे एकत्रित, सगळे एकत्रित बसले पाहिजे बहुजन असेल?
तुमचा सल्ला, मौलिक सल्ला हवा आहे महाराष्ट्रात.
मला दादा एक सांगा, मी चांगल्या चांगल्याच ऐकत नाही पण तुमचं ऐकतो. मी चुकलो कुठं? मला प्रामाणिक पत्रकार म्हणून बी दाखवा आणि माणूस बनून बी दाखवा. माणूस म्हणून पण बोलतो, मी चुकलो कुठं? मी ना बहीण भावाला कधी विरोध केलता? मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही मला विरोध करू नका, तुमचा आणि माझा काही संबंध नाही बहीण भावाचा. म्हणजे आज खरं सांगावलं मी बीडच्या पत्रकार बांधवाला, आपण निरोप सुद्धा पाठवले होते. ते ज्या ज्या वेळेस माझ्या विरोधात टीका करत होते त्या त्यावेळेस मी निरोप पाठवले त्यांच्या माणसाकडून. त्याच्यात दोन मोठे अधिकारी आहेत आणि एक त्यांच्या जातीचा मोठा नेता पण आहे, नेता पण म्हणतो मी, आणि ते दोघांच्या पण ताटात खातो, दोघांच्या पण. मी सांगितलं होतं मी यांनी कधी आम्हाला विरोध केला नाही, हे विनाकारण भाषणं करते राहून माझ्या विरोधात बोलतात काय पण हे दोघं पण. तुम्ही करू नका, मी तुम्हाला दोघा बहीण भावाला विरोधक मानला नाही. तीनदा सांगितलं, चौथ्यांदा पुन्हा बोलले, पुन्हा त्यांनाच पाठवलं. म्हणलं थांबा बरं का, एकदा जर मी भिडलो तर तुम्हाला वाटत असेल 25 वर्षाचे झालं मी पाडी ना, मग माझी चूक काय? तुम्ही बोलल्याशिवाय मी बोललो नाही. अंबडला आमचं आंदोलन ते आंतरवाली सुरू आहे, तर मी शिरीष विषय घेतला म्हणून बोलायला लागलो मी. इथं सुरू आहे, त्यांना अंबडला येऊन त्या येवल्यावाल्याला काही गरज होती का? नाही. इथल्या बीडबद्दल, ह्या दोन नेत्याबद्दल आम्ही कधी बोललो का? नाही. तुम्ही सुरू केलं, अरे मग मला तुम्ही जर मराठ्यावर अन्याय करायला मला बोलावं लागेल ना. संतोष भैयाचा खून करून टाकला, बोलायचं नाही. मला चूक दाखवा बाई, इथं चुकला नाही तुमच्या शब्दावर. मी म्हणतो मी मोठ्या मोठ्याच नाही करत, जर चार पावलं नाही मग घालून तर खानदानात बदल. चूक काय मराठ्यांची? चूक काय? मराठ्यांनी काय पाप केलं? तुम्ही उठलं की मराठ्यावरच अन्याय करायचा, मराठ्याच्या नेत्यावर पण अन्याय करायचा, बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या गरिबावर पण अन्याय करायचा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरसेवक, सभापती, सरपंच यांच्यावर तुम्ही अन्याय करायचा. ते पक्षात राहतात, कुठं राहतात म्हणून ते दबतेत, पण मला कळाल्यावर मी दबणार नाही ना. मी सगळ्या मराठ्यांच्या पक्षासह सामान्य मराठ्यांच्या पाठीशी उभा राहणार, राहणार 100% राहणार.
पाटील, आगामी स्थानिक.
मात्र योगेश, मात्र महाराष्ट्रामध्ये एक विदारक परिस्थिती अशी आहे, कुठल्याही समाजाचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, मात्र बीड नाव घेतल्यामुळे त्यांना रूम मिळत नाही, त्यांना वसतिगृह मिळत नाही. तमाम महाराष्ट्र तुमच्या पाठीशी राहिला, तुम्ही महाराष्ट्राच्या पाठीशी राहिला, तुम्ही महाराष्ट्राला काय आव्हान कराल? हा दुजाभाव बंद झाला पाहिजे का नाही विद्यार्थ्यांचा?
हा बघ, त्याचं खरं कारण सांगतो मी. वंजारी समाजात यांनी दोन भाग केले, याच्याबद्दल बोलतो आम्ही, तिच्याबद्दल नाही. याने दोन भाग केले. गरीब वंजारी समाज हा कष्ट करतो, सुशिक्षित दुसरा भाग, सुशिक्षित वंजारी समाज आणि अधिकारी, काही म्हणतो आम्ही, काही अधिकारी यांची सांगड घातली यांनी. सुशिक्षित बेकार पोरं यांनी गुन्हेगारीकडे लावली. पूर्वी मोठ्या मुंडे साहेबाच्या काळात असं नव्हतं. यांनी सुशिक्षित पोरं गुन्हेगारीकडे लावले आणि काही अधिकाऱ्यांनी त्यांना पाठबळ दिलं आणि म्हणून ही वार्ता गेली. म्हणून जे तुम्ही म्हणता ना राज्यात ते बिघडले, लोकांची भावना उठली. कसल्या मॅटरमध्ये ह्यो साथ देणार?
तुम्ही चुकीचं असलं चूक म्हणा ना. आमच्याच्या सुद्धा चूक असलं का आम्ही चूक म्हणतो, नाही उठत, अजिबात नाही उठत. एखाद्या मराठ्याच्या माणसानं नेत्याने चूक केली आम्ही त्याच्या बाजून उठत नाही. तुम्ही तसं का म्हणत नाही? तुम्ही चूक केली तरी त्याच्या मागं उभा राहता, काहीही केलं तरी तुम्ही त्याच्यावर पांघरून घालता. कसं दबन आहे? मग लोकांच्या राज्यात भावना काय झाल्या? खोली दिली यांना राहायला तरी त्रास व्हायला लागला बा. यांना कुठं शाळेत जाता येताना वेगळेच व्हिडिओ काढणार, फोटो काढणार, दारू पिऊन शिव्या देणार, येता जाताना कट हाणणार, काहीतरी उग्रट भाषेत बोलणार. लोक किती दिवस सहन करणार? हे दुष्परिणाम. कारण त्यांना काय वाटतं हे सांगतो तुम्हाला, हाय ना त्यो म्हणजे तो असल्या चुकीच्याला बळ देतो, म्हणून हे भोगायची वेळ आली आता. हा, त्यांनी त्या दिवशी आव्हान केलं ना, समजा त्या काय नाव आहे त्यांचं, त्या पंकजा मुंडे, की बाबा शांतता राहिली पाहिजे. आम्हाला पटलं ती गोष्ट, शांतता राहिली पाहिजे. कुणी जर समोर हात केला तर आम्ही कुठे चुकीचं त्याला काढलं नाही, त्याच्यापासून बोललो पण नाही आम्ही सुद्धा इतके उग्रट नाही आहेत. परंतु ह्या पोरांना अशा सवय लागल्यात, ह्यो पाठबळ देतो म्हणून. आणि आता असं बेतलं ते चांगल्या याच्यावर सुद्धा बेतलं. आता पूर्वी काय होतं सांगतो तुम्हाला, सांगायचं नव्हतं पण तरी सांगतो. पूर्वी काय होतं, आम्ही बघितलेला वंजारी समाज, आम्ही बघितलेला लहानपणी मुकादम असायचे. त्यांनी जर एखाद्या वंजारीच्या माणसाला जर उचल दिली ऊस तोडायची तर पट्टा पडूस तर ह्यो माघारी येत नव्हता, इतका इमानदार होता. नंतर हे मुकादम झाले, मुकादम झाल्यावर सुद्धा पुरी उचल दिल्याच्या नंतर फेडल्याशिवाय वापस येत नव्हती, एवढी इज्जत कमावलेली होती. पण जसा ह्यो प्रवाहात आला, ह्यो शेखचिल्ली जसा प्रवाहात आला ह्यो, याने काय केलं, बुडायचे तुला पैसे, बुडी मी आहे तो माग. आणि त्यांना फुकट पैसे वापरायला भेटायला लागले, सवय लागली फुकटाची. असे सुद्धा अंगलोट आल्या बाजू. यांनी ज्यांना ज्यांना प्रशिक्षण दिलं ते वंजारी समाजाची वाताहत झाली. आणि जे जे मोठ्या साहेबाच्या प्रवाहात राहिले म्हणजे मुंडे साहेबाच्या, ते लोक जशाला तसे व्यवस्थित वागते, त्यांना जे खरं आहे ते करावंसं वाटतं, खोट्यात त्यांना पडावं नाही वाटत. आता बघा तुम्ही, यांनी माई घातपाताची सुपारी दिली. आता काही लोक त्यांची नाही नाही केलं नाही म्हणतात. तुमची कधी बुद्धी ठेपायला ना की खरं आहे कसं एकदा चेक करा. होणार सिद्ध तुम्ही, मी माझ्या जाती पुढे सिद्ध होतो, त्याला होते त्या जाती पुढे सिद्ध. तू चुकीचं आहे का नाही, मी चुकीचं आहे का नाही, चल नार्को टेस्ट. काय लपायची गरज आहे? कशामुळं गोरगरीब वंजाऱ्याचा वापर करायचा, गोरगरीब ओबीसीचा. हा आता तो ओबीसीचा सुरू केलं, ओबीसी ओबीसी ठेका घेतला होय तो. तू पाप करणार जे काय व्हायचं ना, दूध का दूध पाणी का पाणी होऊ दे. तुला काही केलं नाही तो कर नाही.